तीस जून रोजी दुपारी एका खडीने भरलेल्या मिनी टिप्पर व दुचाकीचा अपघात, यामध्ये एका दुचाकीस्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या अपघातानंतर टिप्पर चालक गाडी सोडून फरार झाला असून तालुका पोलिसांनी मिनी टिप्पर हे वाहन जप्त केले. तसेच अपघातातील दुचाकी ही ठाण्यात जमा केली असल्याचे समजते आहे. हा अपघात जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मुख्य रस्त्यावर झाला. राजेश अनावडे हे मंठा येथे अंत्यविधीसाठी गेले होते. ते परत त्यांच्या गावी छत्रपती संभाजीनगर येथे जात असताना जालना जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ येताच खडीचा मिनी टिप्पर व दुचाकीचा अपघात झाला. त्यामध्ये राजेश अनावडे यांचा यात मृत्यू झाला. घटनेनंतर पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जालना जिल्हा रुग्णालयात पाठवला होता. राजेश सखाराम अनावडे वयवर्षे चाळीस, हनुमाननगर, सिडको, छत्रपती संभाजीनगर असे मयत व्यक्तीचं नाव असून ते छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयातील एका वकिलाकडे क्लार्क असल्याचे समजते आहे. राजेश अनावडे यांचे मूळ गाव जालना असून ते नोकरीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे वास्तव्यास होते. पुढील कारवाई तालुका पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.